नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र शासनामार्फत नवीन वर्षामध्ये विविध विभागांमार्फत भरती जाहिराती प्रसिद्ध होत आहेत. त्यामध्ये आणखीन एक भरती जाहिरात मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या लेखा व कोषागार विभाग यांच्यामार्फत कनिष्ठ लेखापाल पदासाठी सरळ सेवा भरती अंतर्गत जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. डिटेलमध्ये आपण क्वालिफिकेशन बाबत या ठिकाणी माहिती घेणार आहोत. यामध्ये तुम्हाला वेतन स्तर गट क चा एस टेनचा एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे हा पाहायला मिळत आहे. सॅलरी तुमची बेस्ट इन क्लास राहणार आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला नोकरी या ठिकाणी मिळू शकते. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट मी या ठिकाणी देत असतो. येणाऱ्या काळातील जे काही सरळ सेवा भरती असेल किंवा जे इतर भरतींचे अपडेट तुम्हाला या ठिकाणी पाहता येतील, तेव्हा मेक शुअर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभाग यांच्यामार्फत किंवा लेखा व कोषागार विभाग यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या सहसंचालक लेखा व कोषागारे पुणे विभाग पुणे या प्रादेशिक विभागांतर्गत सहसंचालक कार्यालय पुणे कोषागार कार्यालयासाठी पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर कार्यालयातील कनिष्ठ लेखापाल गट क पदांसाठी ही भरतीची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अर्थात या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे जे विभाग आहे तो पुणे विभाग आहे. प्रॉबेबली इतर विभागांसाठी सुद्धा दरम्यानच्या काळामध्ये जाहिराती येऊ शकतात. सध्या पुणे विभागासाठी या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये कनिष्ठ लेखापाल गट क चे हे पद भरलं जात आहे, ज्यासाठी वेतन स्तर तुम्ही बघू शकता एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे हा या ठिकाणी राहणार आहे. आता आपण बघूया वॅकन्सीची माहिती या ठिकाणी घेऊया, कोणकोणत्या वॅकन्सीज कोणकोणत्या कॅटेगरीसाठी आहेत. तर तुम्ही बघू शकता टोटल पंच्याहत्तर जागांसाठी मित्रांनो ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता अराखीवसाठी टोटल एकवीस जागा आहेत, तर अधुग त्यानंतर नऊ जागा आहेत, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग यासाठी आठ जागा आहेत. तुम्ही कॅटेगरी वाईज जे हॉरिझॉन्टल विश्लेषण आहे आणि व्हर्टिकल विश्लेषण आहे त्या दरम्यान तुम्ही या ठिकाणी तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून या ठिकाणी अर्ज करू शकता. मात्र प्रोबेबली मोस्टली कॅन्डिडेट या ठिकाणी एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी, कारण सर्व कॅटेगरीला त्यांनी जागा त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. नसतील तर तुम्ही ओपनमधून अप्लाय करू शकता. कनिष्ठ लेखापालचं हे पद आहे, ज्याच्या टोटल पंच्याहत्तर जागा पुणे विभागासाठी या ठिकाणी भरल्या जात आहेत. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय असणार आहे. तर तुम्ही बघू शकता सेवा प्रवेश नियमानुसार तुम्हाला किमान आवश्यक असलेली शैक्षणिक व तांत्रिक अर्हता त्यांनी मेन्शन केलेली आहे, ज्यामध्ये पद कनिष्ठ लेखापालचं राहणार आहे. किमान शैक्षणिक तांत्रिक अर्हतामध्ये तुम्ही बघू शकता शैक्षणिक अर्हता राहील संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही पदवी असेल शाखेची, कोणत्याही विषयामधून तुमची पदवी झालेली असेल विद्यापीठातून तर तुम्ही या ठिकाणी एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. अर्थात यामध्ये आर्ट्स, कॉमर्स, सायन्सची कोणतेही कॅन्डिडेट किती पर्सेंट पदवीधर असाल तर एलिजिबल असाल अर्ज करण्यासाठी. तांत्रिक अर्हतामध्ये तुम्ही बघू शकता मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट किंवा या ठिकाणी किंवा म्हणलेला आहे, कोणतंही एक असेल तरी चालेल. इंग्रजी टंकलेखनाचे चाळीस शब्द प्रति मिनिटाचे तुमचे जर वाणिज्य प्रमाणपत्र असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. सो या दोन इम्पॉर्टंट कॅटेगरीज त्यांनी किंवा क्रायटेरिया त्यांनी मेन्शन केलेले आहेत. कोणतीही पदवी प्लस मराठी टायपिंग तीस शब्द प्रति मिनिटचं किंवा इंग्लिश टायपिंग चाळीस शब्द प्रति मिनिटचं असेल तर अर्ज करता येईल. आता या ठिकाणी बघू शकता वयोमर्यादा सुद्धा मेन्शन केलेला आहे. एकोणीस वर्ष ते मॅक्झिमम अडतीस वर्ष हे ओपनसाठी राहील. मागासवर्गीयांकरता त्रेचाळीस वर्षापर्यंत राहणार आहे. दिव्यांग व अनाथ यांना पंचेचाळीस वर्ष एज लिमिट या ठिकाणी राहणार आहे. अर्थात न्यूजपेपरमध्ये आलेली जाहिरात आहे, डिटेलमध्ये आपल्याला जाहिरात जी आहे ते अवेलेबल राहील, ज्यानंतर आपण इतर माहिती सुद्धा या ठिकाणी कव्हर करणार आहोत. परीक्षा शुल्क जे स्टँडर्ड आहे, अराखीव खुल्या वर्गासाठी एक हजार रुपये, राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये राहील. माजी सैनिकांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ या ठिकाणी केलेला आहे. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो इम्पॉर्टंट डेट्स यासाठी कशा प्रकारे राहतील, तर ऑनलाईन अर्ज तुम्हाला एकतीस बारा दोन हजार चोवीस पासून तीस एक दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंत करायचा आहे. एक महिन्याचा टाइम तुम्हाला दिलेला आहे. ऑनलाईन त्याच दरम्यान तुम्हाला अर्ज करायचे आहेत. प्रवेशपत्र त्या ठिकाणी प्रिंट काढून तुम्ही ऑनलाईन जे दिनांक असेल तो नंतर तुम्हाला वेबसाईटवर कळवण्यात येईल असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. डिटेल तुम्ही महाकोशच्या वेबसाईटवर पाहू शकता. अर्थात सांगितल्याप्रमाणे मित्रांनो या एक्झामसाठी अगेन ही एक्झाम जी असणार आहे यामध्ये सुद्धा उमेदवारांच्या संख्येस अनुसरून आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या सत्रांमध्ये परीक्षा घेण्यात येईल असंही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. सो त्यानुसार तुम्ही तयारी करू शकता. सिलेबस सेमच मित्रांनो सरळ सेवाचा राहणार आहे, मात्र याबाबतचं अधिकचं क्लॅरिफिकेशन आपल्याला डिटेलमध्ये नोटिफिकेशन आल्यानंतर समजून जाईल. एक चांगली सुरुवात आपल्याला या ठिकाणी नवीन वर्षाच्या मित्रांनो म्हणता येईल. नागपूर महानगरपालिकेनंतर ही एक नवीन जाहिरात या ठिकाणी सरळ सेवा अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अगेन यापुढे आणखीन जाहिराती येतील त्या मी या ठिकाणी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेन. त्यामुळे मेक शुअर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक कराल. या व्हिडिओबाबत काय डाऊट असतील तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.